लग्नाच्या आधी हळद का लावली जाते? अशी आख्यायिका आहे की हिंदू धर्मानुसार देवतांना लग्नाचे आमंत्रण देण्यासाठी हळद अर्पण केली जाते. विशेषतः पिवळा रंग भगवान विष्णूंना खूप प्रिय आहे. त्यांचा आशीर्वाद मिळावा म्हणून ही हळद अर्पण केली जाते. तसेच हळदीचे अनेक औषधी गुणधर्म देखील आहेत. जुन्या काळामध्ये जेव्हा सौंदर्य प्रसाधने किंवा ब्युटी पार्लर्स नव्हते तेव्हा सुंदर त्वचेसाठी नैसर्गिक साधनांचा उपयोग केला जाई, जेणेकरून लग्नाच्या दिवशी वधूवरांचा चेहरा अधिक उजळून किंवा तेजस्वी दिसेल. हळद अँटीसेप्टिक असल्यामुळे वधूवरांची त्वचा देखील डागरहित राहते. हळदीच्या समारंभानंतर आंघोळ केल्यावर हळद ही त्वचेवरील मृत पेशी काढून टाकते, त्यामुळे त्वचा डिटॉक्स होण्याला देखील मदत मिळते. तसेच भारतीय परंपरेत हळदीचा जो पिवळा रंग आहे तो अतिशय शुभ मानला जातो. हेच कारण आहे की अनेक संस्कृतींमध्ये वधू आणि वर त्यांच्या लग्नाच्या दिवशी किंवा हळदीला पिवळे कपडे परिधान करतात. महाराष्ट्रासोबत संपूर्ण भारतात जवळपास सर्व भागांमध्ये लग्नात नवरा आणि नवरीला हळद लावली जाते. तुमच्या देखील गावांमध्ये हळदीच्या काय प्रथा आहेत त्या आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. लग्नामध्ये देवांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी आपण अनेक विधी करतो. मग मंगलाष्टकामधून कोणाचे आशीर्वाद मिळतात? मंगलाष्टक म्हणजे वधूवरांसाठी घरातील ज्येष्ठांनी, नातेवाईकांनी आशीर्वाद रूपाने गायलेली 8 कडवी असतात. मंगलाष्टकांच्या मार्फत नवरा नवरीच्या सुखी आयुष्यासाठी प्रार्थना केली जाते. खरं तर पारंपरिक दृष्टीने बघायला गेलं तर मंगलाष्टक म्हणजे 8 ओळींचे चरण असलेली एक पद्यरचना आहे, ज्याला एक विशिष्ट चाल असते. काळ जसजसा पुढे जात गेला तशी स्वरचित कडवी यामध्ये समाविष्ट करण्यात आली. परंतु असं जरी असलं तरी वधूवराच्या भावी जीवनासाठी शुभेच्छा आणि आशीर्वाद हा त्यामागचा हेतू आजही टिकून आहे. महाराष्ट्रामध्ये हिंदू पद्धतीनुसार लागणाऱ्या प्रत्येक लग्नामध्ये विवाहाच्या प्रसंगी मंगलाष्टकही गायलीच जातात. तुम्हाला माहीत असलेल्या मंगलाष्टकांची कडवी आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.